अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप सुंदर अशी माहिती घेणार आहोत आणि ती म्हणजे विष्णुसहस्त्रनाम स्तोत्र पठण केल्यामुळे आपल्याला कोणकोणते लाभ मिळतात. विष्णुसहस्त्रनाम हे स्तोत्र अतिशय प्रभावी स्तोत्र आहे आणि या स्तोत्राच्या पठणामुळे आपल्या सर्व ग्रहपीडा, शत्रुपीडा, वास्तुदोष, पितृदोष, स्वभावदोष आपले नाहीसे होत असतात. आपल्यावरची संकटे, विघ्नेसुद्धा दूर पळतात. अतिशय प्रभावी असं हे स्तोत्र आहे. भगवान विष्णू या जगाचे पालन करत आहेत आणि त्यांची सेवा केल्यावर आपल्याला कशाचीही कमी राहत नाही. आणि ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा केली जाते त्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास राहत असतो. तिथे सुख, शांती, समृद्धी सर्व काही नांदत असते. तर आता आपण जाणून घेऊया की या स्तोत्र पठणामुळे आपल्याला कोणकोणते लाभ होतात. तर चला सुरुवात करूया. दर बुधवारी चार वेळा विष्णू सहस्त्रनाम म्हटले तर आपल्या सर्व पितरांना सद्गती मिळते. रोज नियमितपणे बारा वेळा विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र सहा महिने म्हटले तर आपले सर्व प्रारब्ध नष्ट होते. इहलोकी कीर्ती व मोक्ष प्राप्त होतो, म्हणजेच भुक्ती व मुक्ती दोन्ही प्राप्त होतात. नंबर तीन, पंधरा हजार वेळा विष्णू सहस्त्रनाम म्हटले तर एक विष्णुयाग केल्याचे फळ मिळते, असे श्री डोंगरे महाराज विरचित भागवतात लिहिलेले आहे. नंबर चार, एकादशीच्या रात्री बारा वाजता स्नान करून विष्णूपुढे, जर तुमच्याकडे भगवान विष्णूंचा फोटो किंवा मूर्ती नसेल तर अशा वेळेस तुम्ही प्रभू श्रीरामांचे तुमच्याकडे फोटो असेल किंवा मूर्ती असेल किंवा व्यंकटेश बालाजी किंवा पांडुरंग किंवा बाळकृष्णाची मूर्ती तुमच्याकडे असेल तर यांच्यापुढे तुम्ही तुपाचा दिवा व उदबत्ती लावून विष्णू सहस्त्रनामाचे बारा पाठ बारा एकादशींना केले तर साक्षात भगवंताचे दर्शन होते. नंबर पाच, चाळीस दिवसांसाठी रोज बारा वेळा नियमितपणे विष्णुसहस्त्रनाम स्तोत्र पठण केले तर अशक्य गोष्टीही शक्य होतात. नंबर सहा, सहस्र तुळसी पत्राने सहस्त्रनामानी अर्चन अथवा हवन केले तर अतिशय उत्तम अनुभव विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचे येतात. नंबर सात, बाळकृष्णाला तुळशीपत्र अर्चन करून मुलांकडून रोज एकदा विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र म्हणून घेतले तर त्यांचे उच्चार स्पष्ट व शुद्ध होण्यास मदत होते. तसेच ती तुळशीची पाने जर त्यांनी चावून खाल्ली तर त्यांची बुद्धीसुद्धा तल्लख होते. नंबर आठ, वास्तुदोष जाण्याकरता रोज तीन पाठ आठवडाभर करावेत. याची सुरुवात मात्र बुधवारीच करावी. तुपाचा दिवा व उदबत्तीसुद्धा लावावी. नंबर नऊ, बाहेरचा त्रास किंवा संतती मतिमंद किंवा गतिमंद असेल तर अशा व्यक्तीला रोज सकाळ संध्याकाळ विष्णू सहस्त्रनामाचे पाठ ऐकवावेत. नंबर दहा, श्री विष्णू मंदिरात जाऊन जो व्यक्ती रोज विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचे पाठ करतो त्याचे सर्व अहित नाहीसे होते, त्याला छळणाऱ्या गोष्टीचा परिहार होतो. नंबर अकरा, विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राच्या फलश्रुतीमध्ये असं दिले आहे की जो या स्तोत्राचे पठण करतो त्याने दिली पाहिजेत अशी सर्व दाने दिली आहेत आणि केल्या पाहिजेत असं सर्व देवतांचे पूजन त्याने केले आहे.
नंबर बारा, पिंपळाच्या पारावर बसून जो हे पाठ करतो त्या व्यक्तीची शतकोटी कल्पांमधील पातके हळूहळू नष्ट होतात. कारण तुम्हाला माहीत असेलच की पिंपळ वृक्षामध्ये साक्षात भगवान विष्णू वास करत असतात. त्यानंतर शेवटचा उपाय किंवा लाभ म्हणा, आपल्याला कुठल्याही कामासाठी घरातून बाहेर पडायचे असेल तर तेव्हा उंबऱ्याच्या बाहेर उजवे पाऊल टाकण्याआधी मनातल्या मनात चार वेळेस नारायण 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 असे नाम घ्यावे. यामुळे आपले जे काही काम आहे ते महत्त्वाचे पूर्ण होते आणि त्या कामामध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारच्या काही अडचणी येत नाहीत. अनुभव अवश्य घ्यावा. तर भगवान विष्णू या जगाचे पालन करत आहेत आणि सध्या चातुर्माससुद्धा सुरू आहे. त्यामुळे या चातुर्मासामध्ये आपण जितकी जास्तीत जास्त भगवान विष्णूंची सेवा करतो त्याचे फळ आपल्याला तेवढ्याच पटीने जास्त मिळत असते. म्हणून आणि विष्णुसहस्त्रनाम स्तोत्र पठण केल्यामुळे आपल्याला कोणकोणते लाभ होतात हे आपण आता जाणून घेतले आहे. त्यामुळे तुम्हाला जेवढे पाठ शक्य होतील करणं तेवढे करण्याचा प्रयत्न करा आणि आपल्या पदरामध्ये पुण्य पाडून घ्या. तर चला, ही एक अत्यंत छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. जाईल सेवा मी स्वामी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.